Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी आणि हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. इयत्ता पहिलीपासून हिंदी विषयांची सक्ती करायचा निर्णय सरकारच्या वतीने घेण्यात आलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून येत्या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने हा बदल लागू करण्यात येणार आहे. दरम्यान मराठी आणि इंग्रजी सोबत हिंदी सक्तीच्या निर्णयावरून राज ठाकरेंनी यापूर्वीच संघर्षाचा इशारा दिला होता. अशातच आमच्या राज्यातील कोवळ्या विद्यार्थ्या दुसऱ्या प्रांताची भाषा का लादत आहात? आम्ही हे धोरण खपवून घेणार नाही. केंद्रात पंतप्रधान मोदी, अमित शहा असताना त्यांच्या गुजरात राज्यासह इतर राज्यांमध्ये हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रातच का? उत्तरेतील लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे. जर आमच्या राज्यात आमच्या भाषेचा सन्मान राखणार नसाल तर संघर्ष अटळ आहे, असा थेट इशारा राज ठाकरेंनी सरकारला दिला आहे. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील मुळेगाव तांडा परिसरात बुधवारी सकाळी एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या कंटेनरने दुभाजक तोडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या ऍसिडने भरलेल्या टँकरला जबर धडक दिली. या अपघातात एका वाहन चालकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. ही संपूर्ण घटना महामार्गावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भरधाव कंटेनरने दुभाजक ओलांडून थेट समोरून येणाऱ्या टँकरला धडक दिली. कंटेनरने धडक दिलेल्या टँकरमध्ये नायट्रिक ऍसिड भरलेले होते. अपघातानंतर टँकरमधून नायट्रिक ऍसिड बाहेर पडले. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे आमने सामने आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमधील हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र शरद पवार यांनी मंगळवारी पिंपरी चिंचवड येथील कार्यक्रमात आपल्याला अजित पवार किंवा भाजप यांच्यासोबत जायचे नसल्याचे स्पष्ट संदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिला. या सगळ्यांमागे मालेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीतील घडामोडी कारणीभूत असल्याचे सांगितले जाते. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी बुधवारी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवार यांनी मालेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेविषयी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली.
राज्यातील बहुतांश भागात सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली असून जूनमध्येच उजनी धरणाने पत्राशी ओलांडल्याने या वेळेला मोठ्या प्रमाणात पाणी चंद्रभागेत येऊ शकणार आहे. अशा वेळी हे पाणी पुढे तसेच सोडून देणेही तांत्रिकदृष्ट्या अडचणीचे ठरणार असल्याचे पंढरपूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. यामुळे जर तशी परिस्थिती आली तर वाळवंटात मोठ्या प्रमाणात पाणी पसरू शकणार आहे. अशा वेळी काय नियोजन करायचं हे पोलीस अधीक्षक यांच्या समवेत बैठक घेऊन तो पर्यायी मार्गही तयार केला जाईल, असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवी साठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. शिवाय अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल, असा अभ्यास विषयक धोरण या उपपरिच्छेदामध्ये नमूद करण्यात आले असून शासनाने हा निर्णय जारी केला आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्याच आठवड्यात IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यानंतर आताही 4 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यामध्ये मुंबई मेट्रो क्षेत्र झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन यांची वर्ध्याच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. तर अमरावतीचे आयुक्त सचिन कळंत्रे यांची बदली पुण्यातील यशदाचे उपसंचालकपदी करण्यात आली आहे. नागपूर स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा चांडक यांच्याकडे आता अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्तपदाची जबाबदारी असेल. तर वर्धा जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी जिथिन रहमान यांच्याकडे आता बीड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची जबाबदारी असेल. पुण्यातील सराईत गुंड शाहरुख शेख उर्फ अट्टी याचा सोलापुरात भल्या पहाटे एन्काउंटर करण्यात आला होता. पुणे पोलिसांच्या दफ्तरी अनेक गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारांच्या सोलापुरातील लांबोडीजवळ पुणे गुन्हे शाखेने एन्काउंटर केला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याला गंभीर अवस्थेत सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत पुणे आणि सोलापुरात खळबळ उडाली होती. आता शाहरुखचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांना शाबासकी देण्यात आली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून ज्या पोलिसांनी शाहरुख शेखचा एन्काउंटर केला त्याला 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे.
अजित पवार यांना सर्वसामान्य माणसांचं काही देणं घेणं नाही. त्यांना साखर कारखान्यांच्या निवडणुकीमध्ये आणि साखर कारखाना ताब्यात ठेवण्यामध्ये इंटरेस्ट असल्याची टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली. ते साताऱ्यात आज प्रसार माध्यमांशी बोलत होते. अजितदादा कोऑपरेटिव्ह साखर कारखाना ताब्यात घेतात आणि त्यांचे खाजगी करून 500 कोटीचा कारखाना 550 कोटींमध्ये विकत कसा विकत घ्यायचा हे त्यांचं वर्तन आहे, हा माझा त्यांच्यावर आरोप असल्याचे हाके म्हणाले. बारामती तालुक्यातील मालेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मालेगाव सहकारी साखर कारखान्यांसाठी ब वर्ग संस्था मतदारसंघातून आपली उमेदवारी दाखल केली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेवरून काँग्रेस नेते नाना पटोले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांवर टीका केली. अहमदाबादमध्ये क्रॅश झालेले विमान हे कोणाच्या काळात घेतलं होतं, त्यांची माहिती त्यांनी द्यावी. विमानाचा पाय आपल्या अंगावर येऊ नये म्हणून 30-30 मिनिटं ते मीडियासमोर बोलत होते, काय गरज होती, असा सवाल पटोलेंनी प्रफुल्ल पटेल यांना केला. टाटाचे सीईओ अहमदाबाद दुर्घटनेबद्दल फक्त 3 मिनिटं बोलल्याचे पटोले म्हणाले. मी प्रफुल्ल पटेल यांचा मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो, पण ते जर आमच्याशी सन्मानाने वागले नाही तर कोणाचे कपडे कसे उतरवायचे हे आम्हाला माहिती आहे, अशी टीका काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केली. हॉटेल रिट्रीटमध्ये ज्या आमदारांची सभा झाली त्या सभेत कडवट शिवसैनिक एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचा आहे असं उद्धव ठाकरे यांनीच म्हटलं होतं, असा गौप्यस्फोट शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केला. एका रात्रीत असं नेमकं काय घडलं की एकनाथ शिंदे यांना बाजूला करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, याची अधिक माहिती घेतली तर गोगावले काय म्हणाले ते कळेल. गोगावलेंनंतर रामदास कदम यांनी देखील उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. वर्षांचे डोहाळे नेमके कोणाला लागले हे स्पष्ट होईल. बाप मुख्यमंत्री, बेटा कॅबिनेट मंत्री आणि नेता रामदास कदम आउट. सगळा महाराष्ट्र आश्चर्यचकित झाल्याची टीका रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केली. शिवसेना प्रमुखांनी ह्यात भर कुठलेही पद घेतलेलं नाही. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.